दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत माफक दरात उत्कृष्ट सेवा देणारे व कमी वेळेत नावारूपास आलेले तसेच कमी वेळेत बिनटाक्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन अत्यंत कमी दरामध्ये करून देणारे व चष्म्यांमध्ये विशेष सवलत देणारे एकमेव हॉस्पिटल दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा. तर आजच आपले नाव नोंदणी करा. आमचा पत्ता Sathe complex, doctor Babasaheb Ambedkar road, Ashta. Mobile number 7506689914, mobile number 7507863311.
MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
The rooftop वाले the mafia 1 lakh रुपये, एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट 50,000, टोटल 10 ते 12 आउटलेट. बॉलेर 2 लाख महिना, 2 BHK 1 lakh, Rajbahadur mills दी मोरा 1 लाख, राजबहादूर मिल्स मिल्स 1 लाख, Rajbahadur mills. TTF rooftop 5,000 Baner, bank stage 90,000, Vimannagar and north ward. त्यानंतर यामध्ये होलसेल लिकर कैलास जगताप व यांचे 11 बार, 8 वाईन शॉप, 9 बिअर शॉपी, 2.1 होलसेल. यादी फार मोठी आहे, आहेराची यादी वाचल्यासारखी यादी आहे ही.
पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवानगी NOC नाही दिलं तर तुम्ही चालवले कसे? हे पब चालले कसे? आणि या पबमध्ये तुम्ही जे नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर 4-4 वाजेपर्यंत हे सगळे चालतात. तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी. आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय, हे तुम्हाला आम्ही बोलायला आलोय. आता आम्ही सरळ बोलतो, याच्यापुढे सरळ बोलणार नाही. आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या, पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना, नागरिकांना आमची मुलं नसतेनाबूत होऊन देणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई, प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि माझ्याकडे व्हिडिओ आहेत तुमच्याकडची लोक पैसे घेताना, ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय. आणि आम्ही आता गप बसणार नाही. आम्हाला पोलिसांनी काय करू द्या, गव्हर्नमेंटनी काय करू द्या, आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही रस्त्यावर उतरणारे. लेट नाईट म्हणून तुम्हाला 1 लाख रुपये हप्ता मिळतो. सगळ्या यादी नाही ना, मी वाचून घ्या, तुम्ही नंतर सांगा. माफी आहे हो साहेब, तुम्ही चुकीचं खरं बोलायचं नाही. तुम्ही जे करता तुम्ही पाप करताय, तुम्ही उत्तर देऊ नका. तुम्हाला जे तुम्हाला लय समजतं का? हा? तुम्ही आज 70-80 लाख रुपये दर महिना हप्ता घेता, ही यादी आहे. या यादीमध्ये कसे कसे पैसे आणतात तुमचे कोण कोण लोक त्याची यादी माझ्याकडे. एक आमदार म्हणून बोलतोय, तुम्ही काय स्वतःला शहाणं समजता काय? उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही. तुम्हाला लाज कशी वाटत नाही? परत म्हणताय खोटे. तुम्ही काय विधानसभेत उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी?
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.